तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता गावाला. काल रात्री आलो होतो आणि नंतर ब्लॉग नाही काढला आपण, टाकू नंतर, अपलोड करणार आहे. तर आता आपण चाललोय चौसाळ्याला कलर घ्यायला. तर हे आपले कार्यकर्ते माग. काय, कशाला चाललोय आपण चौसाळ्याला?
कलर आणायला.
कलर आणायला.
कशाला कलर आणायचा आपल्याला?
घराला मारायला.
घराला मारायला. तर मित्रांनो, बघू शकता त्यांचा उत्साह कसला आहे. तर आपण चाललोय आता, तुम्ही बघू शकता. मग कुठून जायला लागतंय? रानूबाईला रोड झाला का?
चौसाळ्याला रानूबाईवरून जातो.
अरे, इथून बी जातो.
इथून पण जाते.
इथून जवळ आहे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पवन चक्की आपल्या गावात झालेली आहे. आता लेटेस्टच झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इकडे तळ पण बघा भरलेलं आहे. पाऊस पाऊस जबरदस्त झालाय बीडला.
या तळ्यात मासे पकडायला जायचो आम्ही, हे बघा.
लहानपणी जायचो, हे बघा.
खेकडे, मासे पकडायला अजून पण जातो की.
मग काय तर. तर गावातल्या अशा भरपूर गोष्टी आहेत एक्सप्लोअर करण्यासारख्या. तर आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या करतो. हा तुम्ही बघू शकता, पाच आंबा म्हणतो त्याला. पाच आंब्याचे
त्याला कलम केलेले.
पाच प्रकारचे आंबे त्या झाडाला येतात. तर ते पण तुम्हाला दाखवतो जर पॉसिबल असेल तर. आता आंबे नसतील त्याला, पण नंतर आपण बघू. तुम्ही बघू शकता, पवन चक्क्या भरपूर प्रमाणात लावलेल्या आहेत गावात. गाव डेव्हलप झालंय आमचं जरा बऱ्यापैकी.
मला सगळं हिरवं दिसायला.
व्ह्यू चांगला येतोय.
हो.
मग काय तर.
चल, तुझ्या इंस्टाग्रामची महिन्याची सोय करून टाक. कलरिंगचं कामाला आज जरा व्यवस्थित मदत करा, तुम्हाला उद्या फोटो काढून देतो.
तुमचा उद्या फोटोशूट करणार.
हा.
कलरचं काम नीट केलं तर फोटोशूट.
तुम्हाला उद्या फोटोशूट हा.
तुम्हाला
पुढे गेले तुला धाबा दिसत.
सगळं दिसतंय, चला पुढे गेल्यावर.
आपलंच आहे हे सगळं.
मग.
आपलंच आहे का?
मग.
ह्यो कोण आहे? सोन्या बघ, गॉगल बी डेंजर आहे का नाही? गाण्याचा गॉगल. अरे, गाण्याचा गॉगल घेतलाच नाही.
गण्याला चल चौसाळ्यात. त्याने हाय, त्याकडे हाय की, ते श्रीमंत लोक आहेत.
श्रीमंत लोक आहेत.
Use only glass.
तो मला म्हणतोय ओरिजिनल वॉच घ्यायचा म्हणतोय, ते तसला वाला ओरिजिनल.
आपल्याच बापाचा आहे.
आपल्याच बापाचा आहे. कोणाच्या बापाचा आहे? आपल्याच बापाचा आहे.
मग नीट बांधायला सांगायचं ना, खड्डे कशाला ठेवलेत तर?
होय, त्या बापा सांगायचं ना नीट बांध म्हणून. ये तो बाप का पुण्याला गेलाय मग? होय रे. कशाला शिव्या देतो?
ब्रेक मार. ब्रेक मार.
कशाला देतोय बाबा शिव्या? नको देऊ शिव्या, मिटून घे.
मी मिठून मिठून भेटून नाही घेत.
मग काय घेतो तू?
त्यांना सांग.
ओय, तुला जरा घराच्या बाहेर काढलं की आलं का फॉर्म मध्ये?
म्हणून घेत नव्हतो तुला सोबत. काय आलं का ओव्हर ऍक्टिंग करतो तुले.
हा?
अरे कार्यकर्ता.
घरात होता तेव्हा कसा होता?
लाईक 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 करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
नाही नाही, काय करा, काय करा?
लाईक और सबस्क्राईब करा.
तू ळ म्हण बरं.
और यूट्यूब पर
नाही, ळ म्हण,
ळ म्हण ना.
चॅनल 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 बताओ.
ळ, काळा म्हण, काळा म्हण बाबू, काळा म्हण, काळा. आ काला काळा म्हण,
काला. तू तुझा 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 चष्मा काला.
काला ना काळा आहे.
पापड बोल पापड. दिसलं का हे आपल्या 10 बाई?
कुठे दिसला?
चला मित्रांनो.
ससा बघा पुढं.
ए आपलं
तर मित्रांनो, आपण आलोय आता कलरच्या दुकानामध्ये कलर बघायला. तुम्ही बघू शकता किती वेगवेगळे कलर आहेत. ह्यातूनच आपण एक चॉईस करणार आहे. तर आपण कलर बिलर आणलेला आहे. आता घरी चाललोय कलर घेऊन. आणि आमचे दोन कार्यकर्ते आम्ही ऊस आणायला पाठवले. तेव्हा तिकडे कुठे गेले? दोन गायब झाले काय?
इकडून घुसले, इकडून.
कुठे गेले रे? ओ इकडे तिकडे, ओ इकडे. हे दोन शूटर आम्ही ऊस आणायला गेलेत ते. त्यांचा उत्साह एवढा आहे, आम्ही जातो आम्ही जातो घेऊन येतो. फुगिरी एवढी यायची, काय बोलायचं.
गाण्याची ना.
बाबे काहीतरी बोल जरा.
हा हा, का तिथं कार्यकर्ते आणि आणि ऊस ऊस तोडायला गेले.
काय कुणाला खायचंय ऊस?
आम्हाला.
का लय जोर आला बे ऊस खायला?
हा.
आ दात आहे का?
ए, आता ऊसाची मोळी मोळीच बांधून
आहेत की.
बाचाळ्या.
येते
तुम्ही बघू शकता इथे एकदम खतरनाक शेती आहे आणि पाण्याची कमी नाही, कारण पाणी लय झाले बीडला, पाऊस लय झाला होता, त्यामुळे विहिरी विहिरी सगळ्या भरलेल्या आहेत.
बोललो होतो साईडला झाला.
जाती ना पिक, गाडी जाते की.
कोणती?
हो मग तुम्ही बघू शकता पोल्ट्री, गावोगावी पोल्ट्रीचा बिझनेस भरपूर जोरात चालू आहे.
लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरतायत.
आमच्याकडे पण लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणि एकदम सुटसुटीत बांधकाम आणि एकदम प्रोफेशनल आहे. बघा गावाकडं पण तुम्ही बघू शकता, लय डेंजर काम आहे ते गावाकडे. रॉयल झालेत आता सगळेच खतरनाक. JCB BCB प्रत्येकाकडे फोर व्हीलर आहे गावाकडे आणि जास्त करून स्कॉर्पिओ सगळ्यांकडे. <laughs> त्याच्यामुळे नाद करायचा नाही. होय रे, नाद करते काय?
हा, जास्त लागतंय तिरंगा वाटायला.
<laughs> तिरंगा आहे, तिरंगाचा माणूस आहे का तू?
तिरंगाचा आहे तू.
होय रे, भाग्यश्रीचा नाही का तू? भारी आहे का रे?
उई, हे कसले आले? उई, थांब ना,
हरभरे.
हरभरा आहे, हरभरा.
हरभरा नाही ते.
मग काय?
ए, थांब ना.
शेपूची भाजी वाटतं.
थांब.
का?
घ्यायची का नाही घरी भाजी?
नाही घ्यायची.
घे ना.
मग आता?
मग आपल्याला फुकट पैसे नाही उडणार आपले.
आणि पकडल्यावर?
नाही पकडत.
नाही ना, पकडल्यावर तुला ठेवून जातो आम्ही इथं त्यांच्याकडे.
ए, नाही पकडत.
नाही ना पकड.
कुणाच्या कुणाच्या बापाचं पण नाही.
तुझ्या बापाचं आहे का? हा, आता नाही बोलणार, कारण की मगाशी गावलाय तुले का.
पण गावात सोडलं पण मी घरी पोहोचल.
गावात नाही, तुला इथंच सोडणार. कसा पोचशील?
मग मी तुमच्या गाडीकडे लक्ष लक्ष देऊन देऊन पोहोचून घरी.
चोरतळ.
चोर तर.
चोर चोर.
तिथंच गावातल्या पोराने एका साहेबाला
आंबे आलते का नाही रे गाणे?
कुठं?
आपल्या इथं.
आणखी नाही आली.
ह्याला गेलता का वरती?
त्या विहिरीवरच्या झाडाला.
झणझण्याच्या इथं?
नाही गेलो. कोण गेलं तुला सांग.
आंब्याचं सीझन अजून थोडी आहे. होय रे?
हा?
आंब्याचं सीझन आता थोडी आहे.
इथं इथं काय आहे?
पण येतच पण काय
विहिरीवरच्या ह्याला दोन वेळा येतात ना वर्षातून.
बघा, ही पवन चक्की. लय पवन चक्क्या झाल्या ना गावात लय ढीग.
नुसता पैसा.
फोटो लय भारी दिसतात फोनचे.
फोटो काढू ना आपण, जाऊ ना आपल्या शेतात.
उद्या आंघोळ करून या, मग फोटो.
आज काय तोंडच धुतलेत का? नाही नाही, सगळ्यांनी आंघोळी केला माझ्यासमोर. सगळे गाणं पण माझ्यासमोर आलता कपडे घालायला. तू कोण आहे गाणे?
त्याने इथे गायांना पाणी पाजायच्या हौदात उडी मार, त्यातून टाकीतून आंघोळ करून आलाय.
डेंजर आहे गाणे. गाण्याचा नाद करते, गाण्याचा नाद करते काय?
बिलकुल नाही.
गाण्याला हाणला असताना आपण त्याने त्या बाईने.
हा.
हा.
त्याने अजून कुठं कुठं मार खाऊन आला ते सांग मला.
नाही, कुठेच नाही.
शाळेत.
कसलं भारी होतंय.
समोरचं ना ही वडवाडी आहे, वडवाडी.
ग्रीनरी.
हा, वडवाडीच म्हणतोय, गाडवाडी.
तोंडावर एवढी ग्रीनरी म्हटल्यावरती.
उन्हाळ्याचं तोंड आहे, पाऊस पूर आला होता इथं पूर.
हो, बावडले तळ पूर्ण भरलं होतं, इकडं रोडला पाणी आलं पुलापाशी.
मग काय तर.
पुढे बघ, पुढे बघ आकाश.
मस्त आहे ना views, views like over views.
Oh my कुठं करायचं मग शूट? बरे, साईट शोधून ठेव सोन्या.
काढू ना आपण, आपलंच आहे.
आज आपल्याकडे दुसरा टास्क आहे पेंटिंगचं.
आपल्याला पहिले सोयाबीन उचलायचंय, पाऊस येईल.
सोयाबीन उचलले असेल आतापर्यंत, भरायला येणार होते कोणतरी.
कोण येणार होतं भरायला? कोण नव्हतं येणार.
त्यांना आणायला जायला.
आणायला जावं लागतंय.
आणि गुडघे एवढा तर चिखलच होईल.
कशात?
ते जातानी.
कुठून आणायला लागते त्यांना?
तिकडं.
कुठून?
दहाव्याच्या आधी.
धाब्याच्या अलीकडून ते आतमधून?
हा.
माग राहते ते ते कुंभाराच्या इकडे.
नवनाचं माहिती का आता? हे बी ऊस भारी बघ वाळलेला मस्त.
मोठा मोठा या ऊस.
पातळ ऊस आहे ते वाड्यासारखे. जाड ऊस पाहिजे.
तुम्हाला कशी लय भारी होता ऊस क्वालिटी.
रानात पाणी बघ ना केवढं.
केवढूच आहे.
पाऊस पडतोय रे, पाऊस. मी चालू का गाडी आता घराकडे?
आम्हाला घरी जायचंय.
जाशील ना मग मी पोहोचवल.
घालशील घालशील फिशील खड्ड्यात.
ए तोतल्या.
तोतला ते.
खड्ड्यात घालशील गाडी.
तुळ म्हण बरं.
खड्ड्यामध्ये घालून ये.
तुळजापूर म्हण, तुळजापूर.
तुळजापूर.
हा.
तुळजापूर.
तुळजापूर असतं वे.
मग.
काळा म्हण, काळा.
काला.
काळा.
पापड बोल, पापड.
काळा बोल, काळा.
तिथे पापड बोल ना, पापड.
तू काळा म्हणत.
नाही पहिलं.
काय तू काळा म्हण.
काळा म्हण.
पहिलं.
तू काळा म्हण.
पापड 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 बोल.
काळा म्हण, काळा.
पापड बोल.
काळा म्हण.
पापड बोल.
काळा म्हण.
काला काला बोल ना.
काळा. गावला गावला.
बोल ना, पापड बोल ना, पापड.
नाही नाही, मला नाही आवडत पापड. काळाच म्हण, काळाच म्हण.
ए, आगच का.
आवडतीचा कलर काळा आहे, मी काळा.
पापड बोल ना, बोल ना.
त्याला डायलॉग आणायचा आहे पुढचा. नुसते भांडे नुसते.
बस.
बास बास.
मिटून घ्या, मिटून घ्या.
बोल पापड.
का?
डायलॉग डायलॉग आणायचा त्याला.
तेच असतं.
असं बोल ना.
जे बोलतो तेच असतं.
जे बोलतं तेच असतं.
जे बोल त्याला डायलॉग नाही आणून द्या.
ते कालपासून माग लागले.
पापड बोल, पापड.
लय फिरतो.
अरे नाही आवडत मला.
अगं मी पापड नको खाऊ.
मग?
फक्त बोल पापड.
जे नाही आवडत ते मी बोलू कशाला?
गुलाबजामुन.
नको, मला पण नाही आवडत गुलाबजामुन.
कावळा म्हण बरं, कावळा. अरे.
तुझे नाका देऊ.
असं असं कुठं असतंय उलट हे तरी झाले का त्याला, जुळले का तरी?
बळच आता.
बळच.
बळच जुळवलं तरी.
मग काय तर नॉनसेन्स. वास येतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही नदी आहे आपली. काय म्हणतात ते?
कसलं झालं ते?
ही नदी आहे आपली आणि या नदीत आम्ही एवढे मासे पकडलेले आहेत ना आधी, लय मासे. इकडं इकडं बघू शकता तुम्ही, तो बांधारा आहे. या नदीमध्ये आता पाणी कमी आहे. भरपूर असे आम्ही पकडलं होतं मासे वगैरे, खेकडे लय पकडले. हे बघू शकता. गाणे गाणे पकडतो का नाही तू मासे? का?
येतच नाही.
का एकट्याला नाही सोडत ना? अरे खाली जाऊ नका, ए उतरा, चला वरती. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.